रामगिरी महाराजांनी प्रेषित मोहम्मद यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्यात. त्यातच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांचं समर्थन केल्यानं मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्यात. यामुळे राज्यभरात शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते राजीनामे देत आहेत. त्याप्रमाणे आज शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख शेख जावेद यांनी आज पदाचा राजीनामा दिला. शेख जावेद यांनी पदाचा राजीनामा दिल्याबद्दल भोकरदन नाका येथे वसीमभाई मित्रमंडळातर्फे शेख जावेद यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते फिरोज खान, अक्रम भाई यांच्यासह आदींची उपस्थिती होती. तर शेख जावेद यांनी प्रेषित यांच्यासाठी दिलेली कुर्बानी वाया जाणार नाही, अशी प्रतिक्रिया वसीमभाई यांनी दिली आहे.